नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस बुधवार. आज राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यात आज कोरडे हवामान राहण्याची शक्यता असून तर शेतकरी मित्रांनो, छोटीशी अपडेट आहे. मित्रांनो, आज दिवसभरात आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रात हवामान कसे राहील, आज कोणत्या बावीस जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे, तर दुपारा काही जिल्ह्यात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पाहूयात सविस्तर माहिती जिल्ह्यांसहित. पण मित्रांनो, छोटीशी विनंती आहे की अजूनही आपण व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, कोकण विभागात आज पाहिले तर रत्नागिरी, दापोली, सांगली, सातारा, पुणे तसेच मुंबई, पालघर या जिल्ह्यात दुपारनंतर अगदी तुरळक भागात हलक्या पावसाच्या सरी राहतील. तर नाशिक पट्ट्यामध्ये काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच अहिल्यानगर, बीड या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आज रात्री सहा ते सात नंतर राहण्याची शक्यता आहे. तसेच अकलूज, सोलापूर, पंढरपूर, विजयपूर, सांगली या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आज रात्रीला राहण्याची शक्यता आहे. तसेच शेत शेतकरी मित्रांनो, आपण सोलापूरच्या भागामध्ये आज रात्रीला पाहिले ते आठ नंतर पुन्हा जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तरी तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, औरंगाबाद या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता राहील. तर लातूर विभागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच नांदेड, वाघाळा, परभणी, हिंगोली या भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे आणि पुसद विभागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहणार आहे. तरी इकडे चंद्रपूर, कापसी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. तर नागपूर आणि गोंदिया या भागात दुपारनंतर ऊन आणि दुपारनंतर काही प्रमाणात ढगाळ अंशतः हवामान राहून पावसाची शक्यता राहणार नाही शेतकरी मित्रांनो. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी मोठा तर काही ठिकाणी छोटा पाऊस अशी राहण्याची शक्यता असून पुढील दोन दिवसानंतर पावसाचा जोर पुन्हा वाढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. अशीच दररोजची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.